या ठिकाणी पँथर्स रिपब्लिकन पार्टी Maharashtra आणि त्या पार्टीचे अध्यक्ष आमच्या पार्टीचे नेते गंगाधरजी गाडे साहेब, आमच्या पार्टीच्या अध्यक्षा अम, सूर्यकांताताई गाडे यांच्या आदेशाने व आमच्या जिल्हाध्यक्षांनी दिलेल्या उपोषणाच्या माध्यमातून अ, ज्या शेतकऱ्यावर अन्याय झाला आहे त्यासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. परंतु आज बारा तीन दोन हजार पंचवीसला गट विकास अधिकारी यांच्यामार्फत त्यांच्या समिती समितीचे जे काही आहे इंजिनियर आहेत बोरनार साहेब, कांबळे मॅडम आणि शिंदे सर या ठिकाणी आले आणि त्यांनी राहिलेलं पेमेंट आम्ही सतरा तारखेच्या मीटिंगनंतर तुम्हाला पूर्णपणे देऊ असं आश्वासन दिलं. त्या माध्यमातून आम्ही आज त्यांच्या आश्वासनाला या ठिकाणी मानून आजचं उपोषण आम्ही सोडलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन कृषी योजनेच्या माध्यमातून एक विहीर होती आणि ती विहीर त्यांनी यांच्याकडून अ, अ, पंचायत समितीमार्फत मंजूर झालेली आहे आणि ती विहीर यांनी पूर्ण केलेली आहे. त्या विहिरीचं बिल बाकी होतं, त्यासाठी हे उपोषण होतं, ते बिल मिळण्यासाठी.